देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये मला आठवणारे नरेंद्र मोदीजी आणि तुम्हाला आम्हाला सर्वांना आठवणारे नरेंद्र मोदीजी, या सगळ्या गोष्टीचा थोडासा उलगडा होणं हे गरजेचं आहे. मला माहीत नाही, मी विचारलं किती मिनिटात, त्यांनी मला सांगितलं की वीस मिनिटामध्ये, कारण बराच वेळ झाला. पण मी एका ठिकाणी ज्यावेळेला बोलत होतो त्यावेळेला मी पावणे दोन तास बोललो. सुरुवातच मी केली होती, त्यामुळे मी पावणे तास बोलल्यानंतर पण दोन तास बोलल्यानंतर सुद्धा त्यामधल्या नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी मी जेव्हा खाली उतरलो तेव्हा प्रत्येक जण असं सांगत होतं की हो, ही गोष्ट थोडीशी वेगळी आहे. खरं तर नरेंद्र मोदीजींना हा सर्वच्या सर्व त्यांचा असणारा प्रवास जो आहे की या प्रवासामध्ये छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत पासून मोठ्या सर्व गोष्टींपर्यंत त्यांना या सगळ्या गोष्टी करण्याची प्रेरणा कुठून मिळाली असं जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्यांचा असणारा जीवन प्रवास हा आपण लक्षात घेतला पाहिजे. त्यांनी त्यांच्या जीवनाची सुरुवात ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून केलेला एक प्रचारक विस्तारक असे करत करत त्यांनी केलेली सुरुवात आहे. खरं तर हे करत असताना ते या देशातील प्रत्येक गावापर्यंत पोहोचले. ते संघाच्या प्रचारक म्हणून काम करत असताना किंवा त्यांचा तेव्हा प्रवास ज्यावेळेला सुरू होता त्यावेळेला ते देशातील सर्व राज्यांमधील प्रत्येक त्या छोट्या छोट्या गावापर्यंत पोहोचले. त्या गावामध्ये असणाऱ्या काय अडचणी असू शकतात आणि त्यांना खऱ्या अर्थाने तिथल्या असणाऱ्या लोकांशी चर्चा करून त्याच्यामधलं असणारं प्रश्न अनेक जणांकडे आहे, परंतु त्याचं उत्तर काय आहे हे सुद्धा माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये ज्या पद्धतीने अतिशय खडतर असा जो प्रवास केला त्या प्रवासामध्येच त्याची उत्तरं आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, त्यांनी सुरू केलेला प्रवास, ज्या विचारधारेपासून केलेला प्रवास तुम्ही आम्ही सर्वजण पाहत आहात. भारतीय जनता पार्टीची विचारधारा, भारत मातेचं आपण पूजन करतो. पंडित दीनदयाळजी असतील, श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या तस्विरी तुम्ही आम्ही सर्वजण त्यांचं पूजन करतो. काय विषय आहे, कशाला यांना आपण श्रद्धास्थान मानतोय, कुठेतरी या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्हाला आम्हाला सर्वांना करायला हवा. हा देश अखंड राहिला पाहिजे, भारत देश हा अखंड राहिला पाहिजे, म्हणून इथली असणारी सर्व संस्थानं यांचं एकत्रीकरण करावं असं त्यावेळच्या काळामध्ये ठरलं. परंतु प्रत्यक्षात त्याच्यामध्ये प्रचंड मेहनत सरदार वल्लभभाई जेव्हा करत होते तेव्हा काही संस्थानं ही राहिली. आणि या देशामध्ये या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर सुद्धा या देशामध्ये काश्मीर आणि आपला भारत देश हा वेगवेगळा असल्याचा एक वेगळ्या पद्धतीचा अजेंडा त्यावेळेचं असणारं सरकार हे करत होतं. हे लक्षात घ्या. एक एक देश में दो निशान नहीं चलेंगे, लक्षात घ्या. ज्या तिरंग्याबद्दल तुम्हाला आम्हाला सर्वांना जाज्वल अभिमान आहे, हा तिरंगा काश्मीरमध्ये कधीच फडकत नव्हता. जरी भारत देश अखंड एक होता तरी हा फडकत नव्हता, कारण त्यावेळची असणारी परिस्थिती. लक्षात घ्या. त्यावेळेला नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी असं ठरवलं की होय, मी जाईन आणि मी त्या ठिकाणी जाऊन तो तिरंगा फडकवेन. ही ताकद, हिंमत ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींमध्ये का आली, कशी आली? हा तिरंगा काश्मीरमध्ये कधीच फडकत नव्हता. जरी भारत देश अखंड एक होता तरी हा फडकत नव्हता, कारण त्यावेळची असणारी परिस्थिती. लक्षात घ्या. त्यावेळेला नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी असं ठरवलं की होय, मी जाईन आणि मी त्या ठिकाणी जाऊन तो तिरंगा फडकवेन. ही ताकद, हिंमत ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींमध्ये का आली, कशी आली? तर ते संघाच्या मुशीत तयार होणारा, राष्ट्रभक्तीने प्रेरित असणारा असा तो कार्यकर्ता होता आणि म्हणूनच ते त्यांना शक्य झालं. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, हा सर्वच्या सर्व मला असं वाटतं की मी राजकारणात आलो तर मला असं वाटतं की मला राजकारणात आल्यानंतर माझ्यामध्ये काहीतरी बदल झाला पाहिजे. त्यामुळे काय कर केलं जातं, माझ्यामध्ये बदल हवा आहे तर कोणीतरी स्वतःच्या अंगावरचं असणारं वस्त्र आहे ते बदलतं, कोणीतरी सफेद कपडे घालायला सुरुवात करतं, कोणीतरी जॅकेट घालायला सुरुवात करतं. अशा पद्धतीने तो त्याच्यामध्ये बदल करायला सुरुवात करतो. परंतु नरेंद्र मोदीजी पहा, नरेंद्र मोदीजींनी तो दिवस आणि आजचा दिवस आजही देश आणि देशाच्या व्यतिरिक्त, राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रभक्तीच्या व्यतिरिक्त त्यांच्या मनामध्ये कुठेही साशंका नाही. या देशातील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला राष्ट्रभक्तीने प्रेरित करण्याची एक विडा जसा उचलला असेल, असं काम जर कोण करत असतील तर ते नरेंद्र मोदी. तो प्रसंग आठवा, काश्मीरमध्ये त्यावेळच्या काळात त्यांनी केलेला संघर्ष, पंतप्रधान झाल्या झाल्या तीनशे सत्तर कलम हटवून तो जो संघर्ष आहे त्याची आठवण करून त्या सगळ्या गोष्टी पुसण्याचं काम जर कोण केलं असेल तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. सोपं नाहीये. तुमच्या माझ्या सगळ्यांच्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक त्या लहान मुलाच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती राष्ट्रभक्ती ही ठासून भरली गेली पाहिजे. म्हणून म्हणून घर घर तिरंगाच्या नावाने प्रत्येक घरावरती तिरंगा असला पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न जर कोणी केले असतील तर ते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केले. एक गोष्ट लक्षात घ्या, या देशाला एक वेगळ्या पद्धतीचं असणारं परमवैभव प्राप्त झालं पाहिजे. नैसर्गिकदृष्ट्या हा देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. देशामधील असणाऱ्या प्रत्येक व्यवस्थेला एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण आणि आधार असला पाहिजे. या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते करण्यासाठी काय करावं लागतं, परम वैभवाच्या दिशेने जाताना वसुधैव कुटुंबम ही जी भूमिका आहे, ही भूमिका जगाला पटवून देण्यासाठी जग आपल्याबरोबर असलं पाहिजे. जगातील असणाऱ्या प्रत्येक देशाला हे पटलं पाहिजे की भारत देश हा महान आहे, भारत देशाची संस्कृती महान आहे, भारत देशामध्ये जे घडलंय ते एक वेगळ्या दिशेने देशाला नाही तर जगाला एक वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याची क्षमता या देशामधील असणाऱ्या प्रत्येकामध्ये आहे. हे पटवून देणं.
खरं तर हे सोपं नाही आहे. एखादा व्यक्ती त्याच्या आचरणातून हे सगळं कसं करू शकतो? अमेरिकेसारखा बलाढ्य देश किंवा असली असणारे बलाढ्य देश की जे देश काही वर्षा अगोदर या भारत देशावरती भारत देशावरती पूर्णच्या पूर्ण ईस्ट इंडिया कंपनीच्या नावाने राज्य करत होते, या सगळ्या देशांना, या सर्व देशांना आपण फार पाठी सोडून आलो आहे, फार पाठी सोडून आलो आहे. हे सर्व देश जगामध्ये यांची असणारी आर्थिक त्यावेळची असणारी परिस्थिती ही पाचव्या सहाव्या स्थानाला होती. आज आज भारत देश पहा, भारत देश या सगळ्या परिस्थितीमध्ये आज चौथ्या स्थानावरती पोहोचलाय. याचं कारणच एक आहे.